नमस्कार, काय विशेष, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये. आज मी अमृतसरला आहे आणि गेले 3-4 दिवस चंदीगडला होतो, काल अमृतसरला आलो आणि एवढी सॉलिड थंडी आहे ना इकडे. इकडे आल्या आल्या मला थ्रोट इन्फेक्शन झालं, त्यामुळे घेता तर नाही आली, पण खातोय, मजबूत खातोय. सगळे कुलचे, छोले, चिकन वगैरे भरपूर काय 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 खाणं चालू आहे. आणि मी विचार केला होता की चंदीगड आणि झीरकपूर जिकडे लग्नासाठी मी आलो होतो तिकडे व्लॉग बनवीन, पण आवाज काय नीट नव्हता म्हणून व्लॉग बनवू नाही शकलो. आज मी विचार केला, मस्त दिवस आहे, सकाळी सकाळी आम्ही निघालेलो आहे आणि एका अशा स्पेशल ठिकाणी मी चाललो आहे जे माझ्या सासूबाईंचं जन्मस्थान आहे, जन्मभूमी आहे आणि अमृतसरहून साधारण एक 28 किलोमीटर ते गाव आहे. सो स्टेट येऊन बघत राहा, मी सगळं दाखवीन की कुठलं गाव आहे, कसं दिसतं, मी तिकडे काय खाणार आहे. एक दोन जागा आहेत तिकडे. सासूबाईंनी मला आवर्जून सांगितलेलं आहे की तिकडे नक्की जा, त्या सगळ्या माझ्या लहानपणीच्या आठवणी आहेत, त्यामुळे तिकडे जाऊन नक्की खा. सो स्टे ट्यून्ड आणि बघत राहा. सो आपण लोकांकडे जाताना कसं बर्फी किंवा पेढा काहीतरी स्वीट गोड आपण घेऊन जातो. सो इकडे ना एक वेगळीच पद्धत आहे. इकडे फळांची टोकरी असं बनवून देतात आणि ते नातेवाईकांकडे जाताना वगैरे असं घेऊन जायचं असतं गोड म्हणून. आणि हे पाजी आहेत, ते आता ती फळांची टोकरी पूर्ण बनवतात. मस्त वाटलं मला हा प्रकार, वेगळाच आहे. आता फायनली मी सासूबाईंच्या गावाला पोहोचलेलो आहे, ज्याचं नाव आहे Batala. आणि एवढं मस्त गाव आहे. म्हणजे इकडची गावं पण बऱ्यापैकी आपल्यासारखीच असतात की रोड चांगले नाही आहेत किंवा रिक्षाज आहेत आणि क्राऊडेड होतं, छोट्या छोट्या गल्ल्या असतात. त्या गल्ल्या तुम्हाला दाखवतो. सायकलवाले पापाजी आहेत, ते आम्हाला घेऊन जात आहेत. आणि अशी छोटी गल्ली आहे ही, जिकडून आता आम्ही आमच्या सासूबाईंच्या सख्या मोठ्या बहिणीच्या घरी जाणार. हे असं आपण घरात एंटर करतोय आणि असं छोटी छोटी घरं आहेत आपल्या गावाला असतात तशीच. आणि हा जिना असा वरती जातो, सांभाळून चालावं लागतं इकडे. असं स्वयंपाक घर आहे यांचं. क्या हाल है मासी? क्या हाल है?
अच्छा
आता मावशी सासूला भेटून झालेलं आहे आणि मी पटकन 2 किंवा 3 मॅक्सिमम ठिकाणी चाललोय, काय काय खायला दाखवतो तुम्हाला. सो आता आपण एंटर करणार आहोत अछली गेट. सो सासूबाई त्यांचा जन्म जिकडे झाला त्याचं नाव नेहरू गेट, शेरावाला दरवाजा असं त्याचं नाव. आणि हे अचली गेट, आणि अचली गेटमधून एंटर केलं की हे यांचं विशंबर दास गोसाई स्नॅक्स बार हे असं आहे. आणि त्यांनी मला सांगितलं होतं की आवर्जून हे पकोडे खायचे म्हणजे खायचे, कारण ही त्यांची लहानपणीची आठवण आहे. हे ते इकडे येऊन लहानपणी पकोडे खायचे. तर आता आपण ट्राय करणार आहोत. तो आप अभी एक मिक्स प्लेट लगाओगे ना?
ठीक है जी.
बढ़िया है. सो हे रिक्की पाजी आहेत, आमच्या सासूबाईंचे भाऊ, आणि ते सुद्धा आता इकडे आलेले आहेत. सो आता आपण पकोडे खाणार आहोत, पनीर आणि पालक, राईट? हां, पनीर आणि पालक असे आपण पकोडे खाणार आहोत. आता ते आपल्यासाठी आता असे फ्रेश फ्राय करून देतात. परत एकदा नाव दाखवतो, विशंबर दास गोसाई स्नॅक्स बार. क्या बात आहे, मजा येते यार मला असं इकडे सगळं येऊन ना मजा येते. आणि मला वाटतं गावाकडे राहण्याची हीच मजा आहे की आपल्यासुद्धा गावांकडे कसं विविध प्रकारचे एकदम सिम्पल गोष्टी खायला मिळतात, सिम्पल गल्ल्या असतात, रोड्स असतात, लोकं असतात आणि एकदम स्लो लाईफ असते इकडे. त्यामुळे मला हे आवडतं. सो नो वंडर की मी इकडे येऊन सुद्धा एवढा भारावून गेलेलो आहे आणि एवढी मजा येते ना मला की मी अशा ठिकाणी आलो जिकडे एक हिस्ट्री आहे बेसिकली पंजाबची. सो या
And this is in the other तेल, हाँ, सरसों वाला.
अच्छा, हे ये सरसों के तेल में है.
हाँ, सरसों, मस्टर्ड ऑयल.
अच्छा, क्या बात है, मला हे माहित, मेरे को पता नहीं था ये.
हाँ, मस्टर्ड ऑयल.
क्या बात है. हे आता असं ते कट करतात आणि मग त्याच्यावर त्यांचा एक स्पेशल मसाला असतो, ते सुद्धा टाकतात. सो हे झालेले आहेत पालक पकोडे, पनीर पकोडे. हां, आता त्यांनी त्यांचा मसाला टाकलाय त्याच्यावरती. क्या बात आहे, मजा येणार आहे. मी वाट नाही बघू शकत आहे.
बिना ऑयल के, बिना ऑयल के सूखे.
क्या बात है, बहुत बढिया. सो आता हे आहे पनीर पकोडे, पालक पकोडे आणि ही वेगळीच एक चटणी आहे, ती अशी तिखट आंबट अशी असते. सो आता आपण ट्राय करणार आहोत कसे हे पकोडे लागतात. पहिला पनीर, मला आवडतं आहे पनीर, म्हणजे चिकन नंतर पनीरच आवडतं मला. एवढे मऊ आणि टेस्टी आणि मजेदार. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे सरसोच्या तेलमध्ये जे त्यांनी फ्राय केलं तर सरसोच्या त्या तेलाची जी फ्लेवर आहे ती एवढी मस्त फ्लेवर आहे, अप्रतिम. आणि चटणी तर काय भारीच आहे, वेगळीच आहे, मजा आली. जेव्हा मी खातोय रिकी पाजी आणि त्यांचं आणि आमच्या सौ इकडे उभ्या आहेत प्रियांका, त्यांचं हे बोलणं चालू आहे की जेव्हा हे लोक लहानपणी खायला यायचे इकडे, तेव्हा हे सुद्धा असंच म्हणायचे की अरे मजा आली, अरे काय चांगलं होतं, टेस्टी होतं. ते त्यांचं संभाषण आता चालू आहे. आता दुसरे आपण ट्राय करणार आहोत ते आहेत पालकचे.
काय म्हणजे बोलायलाच नाही का, एवढे कुरकुरीत आणि खुसखुशीत आहेत ना पालकचे, अप्रतिम अप्रतिम,
भाभी को बोलो वहां आ जाए, चले वहाँ पे, इसका हो जाएगा तभी।
मजा आ गया, अप्रतिम अप्रतिम. आता मस्त पनीरची भजी, म्हणजे पनीर पकोडा म्हणतात इकडे, आणि पालक पकोडा, चटणी तर अप्रतिमच होती. आता हे खाऊन झालंय आणि आता आम्ही चाललोय चाट शोधायला.
This was the whole building of.
So हे आमच्या सासूबाईंचं सर्वात जुनं घर होतं, 3 मजली घर होतं इकडे, आणि इकडे त्यांचा जन्म झाला होता आणि त्यांची सगळी परवरिश इकडे झाली होती. आणि अशा छोट्या छोट्या गल्ल्या आहेत मस्त, अप्रतिम आहे यार. मला एवढं आवडतं ना, मी भारावून जातो बाहेर आलो ना गावच्या साईडला कुठले की मजा येते यार. इकडच्या स्टोरीज, इकडची लोकं बघून, त्यांचा संघर्ष, त्यांचे सगळं काम काज, आयुष्य, त्या सगळ्या स्टोरीज ऐकून आणि सगळ्या बघून मजा येते मला. इकडे एक जुना गुरुद्वारा आहे ज्याचं नाव आहे कंत साहेब गुरुद्वारा. आम्ही तिकडे दर्शन घ्यायला चाललोय. तर आपण गुरुद्वारामध्ये पोहोचलेलो आहोत. आत तर शूटिंग अलाउड नसेल आणि मी विचारत पण नाही अशा ठिकाणी, कारण हे रिलिजियस ठिकाण असतं, लोकांना आवडेल नाही आवडेल त्या माहिती नाही. पण आपण आता पोहोचलेलो आहोत ग्रंथ साहेब गुरुद्वारा आणि मला सांगितलं गेलंय की इकडे गुरु नानक देवजींचं लग्न झालं होतं. सो आणि मस्त आमचं दर्शन झालेलं आहे कंत साहेब गुरुद्वारामध्ये. सो आता आपण पुढे तुम्हाला दाखवतो कुठे कुठे जाणार आहोत. ते बटालाचं जे ओल्ड टाउन आहे तिकडे असं हे सगळं पूर्ण मार्केट आहे आणि वरती वरती घरं आहेत किंवा साईडला घरं आहेत. असं एक गल्ली बोळखंड आत गेलाय ज्याच्यात घरं आहेत. म्हणजे आपलं गिरगावातलं भुलेश्वर आहे ऑलमोस्ट तसंच इकडचं सगळं संकल्पना आहे. आपण पोचलेलो आहोत महाराजा स्वीट. तुम्ही बघू शकता असं काय काय इकडे आहे. शाही गुळ, जिरा, तीळ बुग्गा, गजरेला वगैरे वगैरे विविध प्रकारच्या सगळ्या इकडे मिठाई आहेत. आणि आपण आज ट्राय करायला आलेलो मिल्क केक त्यांचा. एक यही आहे ना, एक ही आहे ना ये? हां. सो हा असा मिल्क केक असतो आणि आता आपण इकडे मिल्क केक पॅक करून मुंबईला घेऊन जाणार आहे आणि मस्तपैकी मग 7 दिवस खाणार आहे हा.
सो हे असं मिल्क केक त्यांनी पॅक केलेलं आहे आणि त्यांनी मला इकडे ट्रायलसाठी पण दिला एक पीस. तर आपण तो खाऊन बघूया कसा आहे. एवढा मस्त आणि लुसलुशीत आहे ना हा, स्वीट. हे दुधाला आटवून बनवतात आणि मस्त आहे. मी बरेचदा खाल्लाय, आपल्या सायनला पण हा मिळतो, पण जसा इकडे मिळतो मग इकडच्या दुधाची टेस्ट ही काही वेगळीच असते. अप्रतिम आहे. Thank you भाजी. सो आता त्यांनी आपल्याला, म्हणजे त्यांना असं वाटलं असेल की भाषा वेगळी कुठून तरी आले, मग त्यांनी विचारलं कुठून आलाय. मी सांगितलं बाबा मी मुंबईवरून आलोय वगैरे वगैरे. तर त्यांनी आता सांगितलं की कलाकंद सुद्धा ट्राय करा, इकडचं फेमस आहे. सो आता कलाकंद नावाची जी एक बर्फी आहे ते ट्राय करायला देत आहे. Thank you भाजी. ये किससे बनता है? खवा. हां, हे खव्याचं, हे पण खव्याचंच असतं, याला कलाकंद म्हणतात. आणि ह्याच्यावर अशी कलाकंदच्या वरची अशी एक मलाईची लेअर. सो अशा प्रकारे आज आपण दोन जागा आमच्या सासूबाईंच्या गावाला ट्राय करू शकलो. या गोष्टीचा मला एवढा आनंद आहे. एकतर बिशंबरचे पकोडे आणि दुसरं म्हणजे महाराजा स्वीट्स. त्या त्यांच्या आठवणी आणि या सगळ्या त्यांचं जे इनिशियलचं जे लहानपण राहिलेलं आहे त्यातला काहीतरी एक छोटा भाग मला जगायला मिळाला. त्या गोष्टीचा भरपूर आनंद आहे आणि व्हेरी ग्रेटफुल आणि very thankful to the almighty की मी इकडे येऊ शकलो. आणि एवढं मस्त एक बटाला ओल्ड टाऊन आहे की मी पुढच्या वेळी पंजाबला आलो की नक्की परत बटालाला येईन. आवर्जून एखादा दिवस एक्स्ट्रा वेळ काढून येईल. आज फार घाईघाईत सगळं करावं लागलं, 1-2 तासच होते, कारण सऊ आणि आहाना माझी मुलगी ती पण आहेत बरोबर, पण मजा आली. सो नेक्स्ट टाइम मी आलो की नक्की एक दिवस पूर्ण इकडे घालवीन आणि तुम्हाला अजून मजेशीर काही काही गोष्टी इकडे दाखवीन. आणि हा आहे आमच्या रिकी पाजींचा मुलगा समर, आणि यांनी फार मदत केली, यांनी बरंच काही आपल्याला दाखवलं. सो मजा आली. एवढं मस्त वाटलं मला बटाल्याला येऊन आणि इकडच्या माझ्या सासूबाईंच्या लहानपणीच्या काही काही आठवणी थोडंफार जगून मजा आली. ते पनीरचे पकोडे आणि पालकचे पकोडे आणि कालाकंद आणि मिल्क केक एवढं अप्रतिम होतं. छोट्या छोट्या बोळकांड्या, छोट्या छोट्या गल्ल्या, मस्त मस्त लोकं, एवढी मस्त आणि बोलणारी आणि सगळी मदत करणारी इकडची लोकं आहेत. मजा आली. यावेळी फक्त 1-2 तासासाठीच येऊ शकलो कारण वेळ फार कमी होता. आज शेवटचा दिवस आहे अमृतसरमध्ये, उद्या आम्ही परत मुंबईला चाललो आहे. तर असेच मी पुन्हा एकदा पुढच्या आठवड्यात ब्लॉग तुमच्यासाठी नवीन नवीन घेऊन येईन. तिथपर्यंत लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या आठवड्यात भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत काळजी घ्या आणि मला आज्ञा द्या.